गुन्हेगारी प्रवृत्तीच्या परप्रांतीयांवर कारवाई करा, पेण मनसेची मागणी. पेण तालुक्यातील वडखळ पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक संतोष जाधव व कर्मचाऱ्यांवर परप्रांतीय अनिशकुमार रामता याने हात उचलून धक्काबुक्की करत आरेरावी केली होती. याच्या निषेधार्थ मनसे आक्रमक झाली असून अशा गुन्हेगार परप्रांतीयांची नांगी ठेचून पोलिसी खाक्या दाखवा अशी मागणी उपजिल्हाध्यक्ष संदीप ठाकूर यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल यांना निवेदनाद्वारे केली आहे. तसेच अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या परप्रांतीयांनी आरेरावी करण्याचा प्रयत्न केल्यास मनसे स्टाईलने त्यांना उत्तर दिले जाईल असा इशारा देण्यात आला.
पेण तालुक्यातील एका कर्तव्यदक्ष असलेल्या अधिकाऱ्यांवर्गांवरती जर एखादा परप्रांतीय जो तिथे येऊन पोलीस स्टेशनमध्ये येऊन CCTV कॅमेरे फोडून त्या अधिकारी वर्गावरती हल्ला करून मारहाण करतोय, तर इथपर्यंत जर यांची मजल होत असेल तर अशा या परप्रांतीयांवरती तातडीने कारवाई करण्यात यावी. कारण पेण तालुक्यातील, रायगड जिल्ह्यातील या पेण तालुक्यात बऱ्याचशा ठिकाणी जे उद्योग समूह आणि बरेचसे असे काही जे इथे व्यापारीकरण होत आहे आणि अशा क्षेत्रांमध्ये जर इथे वाढ होत असताना जर असे मुजोर UP बिहारचे जे परप्रांतीय वर्ग जर येऊन जर इथे अशा प्रकारचे हल्ले करत असतील आणि अशा प्रकारचा कुठलाही जर याच्यावरती जर हे लोक कुठल्याही प्रकारचे जर अनधिकृतपणे असं जर कुठला जर प्रकार करणार असतील तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना याला नक्कीच जशाच तसं उत्तर देईल. पण आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती केलेली आहे की अशा प्रकारच्या वेळ जे ठिकठिकाणी जे पेण तालुका, पेण शहरातील ठिकठिकाणी जे अनधिकृतपणे जे फेरीवाले असो किंवा जे काही उद्योग समूहाकरता कामगार आलेले आहेत परप्रांतीय, यांची तातडीने चौकशी करण्यात यावी. कारण बरेचसे असे गुन्हेगार प्रवृत्तीचे परप्रांतीय इथे राहत असून आणि अशा प्रकारचे प्रकार घडू नयेत आणि अशा गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि अशा परप्रांतीयांना आम्ही नक्कीच ठेचू एवढं नक्की.